कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
म्हसळा तालुक्यात तुटलेल्या विद्युत तारेच्या धक्क्यामुळे सात गुरे दगावली, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. म्हसळा तालुक्यातील पाष्टी गावामध्ये तुटलेल्या विजेच्या ताराचा धक्का लागून सात गुरे तर लेपी येथे एक गाय दगावल्याची घटना घडली आहे. जगजीवन गोविंद लाड, राहणार पाष्टी यांच्या मालकीची पाच गायी व दोन बैल हे चरण्यासाठी रानात गेले असता पाष्टी आणि मोरवणी या गावाच्या मध्यभागी असणाऱ्या गोठणीवर तुटलेल्या विजेच्या तारेचा स्पर्श होऊन विजेच्या धक्क्याने लाड यांचे गुरे मृत्युमुखी पडली. मेलेली सर्व गुरे लाड या एकाच शेतकऱ्याची असल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर 2 दिवसांपूर्वी लेप येथे देखील विजेच्या धक्क्याने एक गाय दगावल्याची घटना घडली. गुरे दगावल्याची माहिती मिळताच तलाठी यांनी तात्काळ पंचनामा केला. KK न्यूजसाठी निकेश.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.